हाय सर्वांना, आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण पाहूया 5 किलो गव्हाचा चीक कसा काढायचा. तर मी 5 किलो गहू असल्यामुळे एका बकेटमध्ये असे गहू कोरडे करून घेतले, पूर्ण कोरडे नितळून घेतलेत. आणि असं एका पातेल्यात पाणी घेतलंय आणि हा ग्लास एक टप घेतलाय आणि त्या टपामध्ये थोडं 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 मी मिक्सरला असं मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यात थोडंसं टाकून थोडंसं पाणी टाकते आणि बारीक करते. तर जास्त बारीक नाही करायचं, त्यामुळं लाल लाल कुरवडी होती. भांड्यांना सगळ्या तेल लावून घेतलं आणि असं ऑन ऑफ ऑन ऑफ. तर थोडंसं पाणी टाकूया, सोपं जातं, काही घाण होत नाही. हे बघा असं झालं, थोडं भरडं भरडं की काढायचं. तर चला पूर्ण चिकाची झाली पहिली प्रोसेस, दुसरी काय मी थोड्या वेळानं सांगते. हे बघा ह्या टपामध्ये मी असं बारीक बारीक केलेलं आहे. आता त्याला चोळून चोळून चिक काढूया आपण. चोळून म्हणजे जास्त काही चोळावं लागत नाही, असं मेहनतीचं काम होत नाही. आणि मग कापडानं गाळून घेतलं की मग काय व्यवस्थितच चिक निघतो. तर बघा असे कोरडे गहू पूर्ण पाणी निथळून धुवून चांगले, आज गरमी असल्यामुळे चौथ्या दिवशी गहू चांगले भिजले. हे बघा असं थोडंसं ऑन ऑफ करत हे असं झालं पाहिजे. हे असं होतं. तर चला पुढची प्रोसेस आपण थोड्या वेळाने दाखवूया. ही आपली आहे पुढची प्रोसेस. तर हो का, हे असं चोळून घ्यायचं चांगलं, म्हणजे ह्यातनं चांगला असा घट्टसर चिक निघतो. आणि असं दाबून दाबून काढायचं. आणि हा जो स्वतः निघल हा परत 2-3 पाण्यानं धुवायचा. खूप सोपी प्रोसेस आहे.
थोडे कष्ट आहेत पण कुरवडी पण खूप छान लागते. हे 5 किलोचं माप आहे, हे 5 किलोचं एवढं निघलं आहे. 5 किलो भिजाय घातले होते मी. काय नाही, नुसतं पाण्यात घालायचं, मिक्सरला फिरवलं काही ताकदीची गरज लागत नाही. हे बघ, ते चिक पिळून काढलेले गोळे आहेत, ते अजून 2 पाण्याने धुवावे लागतात. आणि असं चिक जरा दाबावा लागतो म्हणजे चांगला चिक निघतो. मी चिकाचा वेगळा आणि कुरवडीचा वेगळा व्हिडिओ अपलोड करणार आहे. बघा कसं मस्त चिक निघतोय.